गोवंश तस्करी करणारे नांदगाव खंडेश्वर पोलिसांच्या जाळ्यात, अमरावती LCBची धडक कारवाई. 23 नोव्हेंबर रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथकाचे पोलीस उपनिरीक्षक विशाल रोकडे हे त्यांच्या पथकासह पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वर हद्दीत पेट्रोलिंग करत असताना गोपनीय बातमीदारांकडून खबर मिळाली की नांदगाव खंडेश्वरकडून अमरावतीकडे एका 16 चक्का अशोक लेलँड ट्रकमधून गोवंश जातीचे जनावरे यांचे पाय व तोंड बांधून क्रूरतेने वागणूक देऊन गाडीमध्ये कोंबून कत्तल करण्याच्या उद्देशाने वाहतूक करत आहे. अशा माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा पथकाने ग्राम धानोरा गुरव गावाच्या जवळ रोडवर नाकाबंदी करून सदर 16 चक्का अशोक लेलँड ट्रक वाहन थांबवण्याचा प्रयत्न केला असता सदर वाहन चालकाने आपले वाहन रोडच्या बाजूला थांबवून अंधाराचा फायदा घेऊन वाहन चालक व क्लीनर 16 चक्का अशोक लेलँड ट्रक सोडून पळून गेले. सदर आरोपितांचा पाठलाग केला असता मिळून आले नाही. वरून अशोक लेलँड 16 चक्का ट्रक ची पाहणी केली असता त्यामध्ये 52 गोवंश जातीची जनावरे किंमत अंदाजे 4,87,000 रुपये व वाहन किंमत अंदाजे 10 लाख रुपये असा एकूण 14,87,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन नांदगाव खंडेश्वर यांच्या ताब्यात देण्यात आलाय. अमरावती येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.